राज्यात पाच टप्प्यात निवडणुका आहेत, त्यामुळे जागा वाटप देखील हळूहळू सुरू आहे. नाशिकची निवडणूक वीस मे रोजी होणार आहे, त्यामुळे वेळ आहे. पहिली निवडणूक विदर्भात होणार आहे, बाकी निवडणुका नंतर होणार आहेत. विधानसभा आणि मनपाच्या पण निवडणुका होणार आहेत. राज ठाकरे असल्यामुळे महायुतीची शक्ती वाढेल, कमी होणार नाही, असं मत मंत्री भुजबळ यांनी व्यक्त केलंय. कोणाची ताकद किती आहे हे मला माहिती नाही. कोणाला तरी बरोबर घ्यायचे आहे तर जागा द्याव्या लागतील. मोदींना परत पंतप्रधान म्हणून पुन्हा बसवायचे आहे, त्यामुळे वरून आदेश आले तर सगळे शांत होतील. दहा वर्षात हेमंत गोडसे यांनी काहीच केलं नाही असे भाजप पदाधिकारी म्हणत असतील तर त्यावर नेते बघतील, असं मत भुजबळ यांनी व्यक्त केलंय. श्रीनिवास पवार यांच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही. अजित पवार यांच्या विरोधात त्यांचे कुटुंब आहे असे दिसत आहे. विरोध करा पण भाषा जपून वापरा. राजकारणात विरोध असले तरी तुमच्यात रक्ताचे नाते आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात देखील वाद झाले, मात्र त्यांच्यात काही अडचणी आल्या तर ते एकमेकांसाठी धावून जातात, असा सल्ला भुजबळ यांनी अजित पवारांच्या बंधूंना दिलाय.